भोकर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसा निमित्त रक्तदान शिबीर संपन्न. राष्ट्रवादीचे भोकर तालुका अध्यक्ष राजेश्वर देशमुख यांचा उपक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका, शहर व ओबीसी शाखा भोकरच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात 78 दात्यांनी रक्तदान केले आहे. तर उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेल्या या शिबिरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भोकर तालुकाध्यक्ष राजेश्वर कदम देशमुख यांनी सपत्नीक रक्तदान करून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना उत्तम आरोग्य व उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका, शहर व युवक शाखा भोकर आणि उत्तर नांदेड जिल्हा ओबीसी विभागच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दि. 22 ते 28 जुलै 2024 पर्यंत सलग 7 दिवस विविध कार्यक्रम व लोकोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून दि. 22 जुलै 2024 रोजी डांगे फर्निचर मार्ट, विश्रामगृहाशेजारी भोकर येथे रक्तदान शिबीर घेण्यात आले. सदरील शिबिराचे उद्घाटन उत्तर नांदेड जिल्हाध्यक्ष इंजिनियर विश्वंभर पवार व पत्रकार मनोजसिंह चौहान यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष राजेश्वर कदम देशमुख, ओबीसी जिल्हाध्यक्ष आनंद डांगे यांसह आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. उद्घाटकीय दाते म्हणून ॲडव्होकेट शेख अल्तमश शमशुद्दीन, समाधान वाघ, गजू पाटील सोळंके, संजय बनसोडे, ॲडव्होकेट मंगेश पेदे, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ तालुका शाखा भोकरच्या वतीने पत्रकार गजानन गाडेकर यांनी रक्तदान केले. तर विशेष बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भोकर तालुकाध्यक्ष राजेश्वर कदम देशमुख यांनी सपत्नीक रक्तदान करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेल्या या रक्तदान शिबिरात महिला भगिनींसह सर्वधर्मीय एकूण 78 रक्तदात्यांनी रक्तदान केल्याने भारतीय एकात्मतेचे व सेवाभावी वृत्तीचे चित्र यातून पाहावयास मिळाले. तसेच या दात्यांचे रक्त श्री हुजूर साहिब रक्तपेढी नांदेड यांनी संकलित केले. या रक्तदान शिबिरादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश चिटणीस वसंत सुगावे, नांदेड जिल्हा शहराध्यक्ष जीवन पाटील घोगरे, युवक जिल्हाध्यक्ष अतुल हिंगमिरे, महिला जिल्हाध्यक्षा पूजाताई व्यवहारे, महिला जिल्हा शहराध्यक्षा सुरेखा पाटील, जिल्हा शहर चिटणीस प्रवीण घुले यांसह आदींनी भेट दिली व यांतील काही पदाधिकाऱ्यांनी रक्तदानही केले.
तर भाजपाच्या भोकर विधानसभा प्रमुख श्रीजया अशोकराव चव्हाण, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष बालाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस नामदेव वाघमारे, जिल्हा सरचिटणीस शामराव देशमुख, जिल्हा सरचिटणीस रवी गेंटेवार, जिल्हा चिटणीस सिद्धू पाटील चिंचाळकर, मुदखेड शहराध्यक्ष बुऱ्हाणभाई, कला व सांस्कृतिक जिल्हाध्यक्ष राजू कोरटे, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील नांदेकर, ओबीसी जिल्हा संघटक श्याम बोडेवार, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष प्रतीक कदम, सामाजिक न्याय तालुकाध्यक्ष भीमराव हनवते, सोशल मीडिया जिल्हा उपाध्यक्ष माधव पाटील, ओबीसी तालुका उपाध्यक्ष नामदेव जाधव यांसह आदींनी भेट देऊन रक्तदात्यांचे व आयोजकांचे अभिनंदन केले.